ओम गण गणपते नमः.
नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. नव्याने आईपणाचा अनुभव घेणारी मी तुम्हा सर्वांना जागतिक मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर आई होणं हा स्वतःमध्येच एक खूप सुखद अनुभव आहे. त्यातल्या त्यात दोन जुळ्या बाळांची आई होण्याचं सुख हे निसर्गाने आणि परमेश्वराने माझ्या पदरात टाकले. त्यासाठी बाप्पाचे जेवढे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. मृत्यूसाठी अनेक वाटा आहेत, पण जन्मासाठी फक्त एक, आणि ती म्हणजे आई. जोपर्यंत आपण स्वतः आई होत नाही तोपर्यंत आई पण कळत नाही.
अरे खोप्यामधी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तिने झोका झाडाले टांगला. पिले निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिला मधी जीव जीव झाडाले टांगला. सुगरीण सुगरीण अशी माझी रे चतुर, तिले जन्माचा सांगाती मी गण्या गंप्यानर. खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. तिची उलुशीच चोच तेच दात तेच ओठ, तुला दिले रे देवाने दोन हात दहा बोट, दोन हात दहा बोट.